गेल्या काही वर्षापासून राज्यातील राजकारणात होणाऱ्या उलथापालथी अख्ख्या Maharashtra ने पाहिल्या आहेत. केंद्रात दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीनंतर भाजपची सत्ता स्थापन झाली. देशातील अनेक राज्यात कमळ फुललं. Maharashtra तही भाजपने आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र येत युती सरकारची सत्ता स्थापन केली. मात्र डाव गंडला तो म्हणजे दोन हजार एकोणीसला झालेल्या निवडणुकीत भाजपा आणि ठाकरेंच्या शिवसेनेत मुख्यमंत्रीपदावरून झालेली कुजबूज आणि ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेससोबत हातमिळवणी करत महाविकास आघाडीची झालेली स्थापना आता अख्ख्या Maharashtra ला हे राजकारण तोंडपाठ झालेलं आहे. त्यानंतर शिवसेना, राष्ट्रवादी असे राज्यातील मोठ्या पक्षांमध्ये झालेली पक्षफूट आणि या नेत्यांनी भाजपसोबत जात नव्याने केलेली सत्ता स्थापना या राजकीय घडामोडीनंतर Maharashtra त पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेलं यश आणि भाजप नेत्यांची झालेली हिरमोड या सगळ्या घटनांनंतर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते हे पक्ष बदलताना दिसत आहेत. पक्षांतरासाठी अनेक नेत्यांच्या छुप्या गाठीभेटी दरम्यान अशातच Maharashtra तील बड्या म्हणजेच भाजपमधले अनेक नेते हे महाविकास आघाडीची वाट धरताना दिसतात. महाविकास आघाडीतील अनेक बड्या नेत्यांसोबत भाजप आणि अजित पवारांच्या गटातल्या नेत्यांच्या छुप्या गाठीभेटी सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. तर भाजप या नेत्यांची मनधरणीचे प्रयत्न करतानाही दिसत आहे. अशातच राज्याचे माजी मंत्री आणि भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील हे पक्षांतर करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसांपासून जोर धरू लागली आहे. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचीही चर्चा सुरू असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि माजी मंत्री आणि भाजपचे नेते हर्षवर्धन पाटलांमध्ये बैठक सुरू असल्याची माहिती समोर आली होती. याबरोबरच आणखीन नऊ बडे नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याच्याही चर्चा जोर धरू लागल्यात. दरम्यान हे नेते कोण आहे? तर लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत राहिलेले राज्यातील अनेक नेते विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी महाविकास आघाडीचा रस्ता धरू शकतात. अकलूजचे रणजितसिंह मोहिते पाटील, पंढरपूरचे प्रशांत परिचारक, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, पुण्यातील बापू पाठारे, भुईंजचे मदन भोसले आणि कागलचे समरजित घाटगे या प्रमुख नेत्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत त्यासाठी पडद्याआडून चर्चा सुरू असल्याची माहिती समोर येते. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधून अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी नक्की मानली जात असल्यानं गेली काही वर्ष भाजपसोबत घरोबा असलेले हर्षवर्धन पाटील वेगळी वाट धरण्याच्या तयारीत आहे. हातात तुतारी घेणं किंवा अपक्ष निवडणूक लढवणं असे दोन पर्याय त्यांच्यासाठी खुले आहेत. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. यासह अशाच अनेक विषयांवर आधारित माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.